तो आज है संडे और आज हम बनाने जा रहे हैं चिकन biryani. तो उसके लिए मैंने देखो सभी सामग्री यहाँ पर ले ली है। यहाँ पर एक टमाटर है जिसको काट लिया है, हरी मिर्च है, प्याज है और ये है शाहजीरा। कुछ और मसाले लेना अभी तक बाकी है, वो भी मैं आपको बता दूंगी। पतीला मैंने गैस के ऊपर चढ़ा दिया है और चिकन को भी मैरिनेट कर रखा है। तो ये रहा चिकन हमारा, ये साढ़े सात सौ ग्राम का चिकन यानी पाउन किलो का चिकन है। इसके अंदर मैंने लाल मिर्च पाउडर, चिकन मसाला, सॉरी biryani मसाला, नमक, धनिया पाउडर, अदरक लहसुन का पेस्ट और, और दही, इन सभी को इसको अच्छे से मिक्स कर कर इसमें डाला है और ये मैरिनेशन के लिए रखा था एक से डेढ़ घंटे के लिए। अब ये मैरिनेट हो चुका है, तो अभी आगे बने रहिएगा वीडियो में। तो देखो यहाँ पर पतीला भी हमारा गर्म हो चुका है। तो अब इसके अंदर हम डालेंगे ऑयल। तो ये गया ऑयल। मुझे लगता है मैं मराठी में बन बोल दूँ मैं आपको, कंफर्टेबल रहेगा मुझे भी और आपको भी। तर तेल तापत आलंय आपलं बऱ्यापैकी। तर याच्यात आपण आता टाकणार आहोत कांदा। कमीत कमी मी दोन मोठे साईजचे कांदे, एकदम बिग साईज कांदा इथं घेतला होता, त्याला या प्रकारे कापून टाकला याच्यामध्ये। तर याला आता लाल होईपर्यंत भाजणार आपण। लाल म्हणजे एकदम लाल पण करपू नाही द्यायचा आहे आपल्याला, थोडासा कलर यायला पाहिजे त्याला फक्त। तर जोपर्यंत आपला कांदा लाल होतोय तोपर्यंत काही मसाले आपल्याला घ्यायचे आहेत, ते तुम्हाला सांगते मी कसे। तर जास्त काय नाही, इथं बघा मी दहा बारा काळे मिरे घेतलेत, लवंग घेतलेत पाच सहा आणि दालचिनीचे असे छोटेसे दोन तुकडे घेतलेत मी। आता यांना आपल्याला आहे ना खलबत्त्यात कुटून घ्यायचंय। तर बघा मी कुटून घेतलं या प्रकारे, होता होईल तेवढं बारीक केलं ते चांगलंच, कारण कसं आहे ना मग ते दातात येत नाही, म्हणजे खाताना ते तोंडात येत नाही, त्यामुळे हे बारीक करणं अत्यावश्यक आहे। म्हणजे माझ्या मते मी जसं करते ना ती प्रोसेस तुम्हाला दाखवते, प्रत्येकाची वेगवेगळी असते बनवण्याची पद्धत, पण मी माझी पद्धत आज तुमच्यासोबत शेअर करत आहे, सो बघत राहा। तर बघा कांदा या पद्धतीने आपला लाल झालेला आहे। आता यात आपल्याला आपले काही मसाले ॲड करायचे, त्यासाठी मी कांदा असा साईडला करून घेतला आहे. तर यामध्ये जाणार आपला एक चम्मच साधा जिरा आणि एक चम्मच शहाजिरा, आपली दोन चार हिरवी मिर्च चिरलेली, आणि हे बघा हे आहे चक्री फूल आणि दोन हिरवी इलायची. हे ऑप्शनल आहेत, असले तर टाका, नसले तर काही हरकत नाही, एवढा काही फरक पडणार नाही आहे तुमच्या biryani ला. आणि हा तमालपत्र, दोन चार तमालपत्र टाकले, छान मिक्स करून घेते. आणि आता यात आपल्याला टाकणं टाकायचं आहे आपलं चिरलेलं टोमॅटो. बघा स्टेबल नाही आहे कारण एका हाताने शूट करते आणि एका हाताने बनवते मी, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करा. तर बघा आता या यांना ना आपल्याला छान परतू द्यायचं आहे, म्हणजे जोपर्यंत आपले टोमॅटो सॉफ्ट होणार नाही तोपर्यंत त्याला परतू द्यायचं आहे. पण हे टोमॅटो असे सॉफ्ट होणार नाही, असे जर तुम्ही ठेवलं तर ते जळतील पण सॉफ्ट नाही होणार लवकर. तर यासाठी आपल्याला यात ना थोडंसं मीठ ॲड करायचं व थोडंसं मीठ ॲड करायचंय, का तर आपण मॅरिनेशनमध्ये अगोदरच मीठ टाकून ठेवलेलं आहे, पण हे फक्त टोमॅटो आणि कांदा आपला सॉफ्ट होण्यासाठी हे मीठ ॲड करणं गरजेचं आहे. तर बघा हे सगळे मसाले जेव्हा सॉफ्ट होतील तेव्हा मी पुढे दाखवते. तोपर्यंत आपण हा कुटलेला जो मसाला आहे ना, म्हणजे काळी मिरे, चा जे लवंग आणि दालचिनी जी होती ती कुटून घेतली होती आपण, ती ना या मॅरिनेशनमध्ये टाकून देणार आहोत. आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला कलरवरून अंदाज येत असेल की आपलं मॅरिनेशन खूप छान पद्धतीनं झालेलं आहे ते, नाही का. जितकं मॅरिनेशन जास्त वेळ करून ठेवताल ना तुम्ही तेवढी त्या biryani ला टेस्ट जास्त येणार. मॅरिनेशन फार महत्त्वाचा स्टेप आहे या biryani मध्ये. ते मी शूट करायचं विसरूनच राहिलं, मी तुम्हाला पुढल्या वेळेस कदाचित दाखवू दाखवून देईल मी तुम्हाला मॅरिनेशनची स्टेप कशी असते, किंवा रील्सवर टाकून देईल मी तुम्हाला. म्हणजे माझा कंटेंट हा याचा तर नाहीच आहे रेसिपीचा, पण म्हटलं ठीक आहे शेअर करू आपण. बघा आवडत आवडलं तर नक्की लाईक कमेंट्स करा आणि मला सांगा कसं वाटलंय तुम्हाला माझा व्हिडिओ आणि माझी रेसिपी. तर हे बघा छान असं मॅरिनेट झालेलं आहे. आणि यात कोथिंबीर जर असले तुमच्याकडनं तर नक्कीच टाका तुम्ही त्यामध्ये. मी पुदिना वगैरे ॲड करत नाही यात. तर बघा इकडे आपले मसाले छानपैकी परतत आहेत. मराठीत कदाचित थोडीफार चूक होऊ शकते माझ्याकडून, it's okay. जेवढे येते जशी येते मी तशी बोलते.
यात आहे ना तुम्ही हा टोमॅटो डायरेक्ट असं कापून टाकण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही त्याची जर प्युरी बनवून टाकली ना ते तर अतिउत्तम होईल. बट काय होतं, आपण ऑलरेडी दही टाकलेलं असतं मॅरिनेशनमध्ये, तो जास्त आंबट नको होणं व्हायला, त्यामुळं मी असंच टाकते शक्यतो. आणि जर दही जास्त आंबट नसेल ना तर मग टोमॅटो तुम्ही डायरेक्ट प्युरी करून पण टाकू शकता त्यामध्ये, म्हणजे मिक्सरला बारीक करून, म्हणजे लवकर होतं, असा वेळ लागतो. तर बघा आपला कांदा टोमॅटो छान प्रकारे असा सॉफ्ट झालेला आहे, म्हणजे अति सुंदर असा तो बघा किती सॉफ्ट झालेला आहे. थोडा वेळ मी एकदम स्लो गॅसवर झाकून ठेवलं होतं पातेलं, जेणेकरून आपला टोमॅटो जो आहे ना तो वाफेवर असा सॉफ्ट होऊन जाईल. तर तो झालेला आहे. आता यात आहे ना आपल्याला आपण जे मॅरिनेशन करायला ठेवलेलं चिकन आहे ना ते असं टाकून द्यायचं यात, आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यात मीठ वगैरे काहीही टाकायचं नाही आपल्याला, कारण आपण अगोदरच मॅरिनेशनच्या वेळी ना मीठ टाकलेलं होतं. तर आता या चिकनला आपण असं एकदम असं मिक्स करणार सगळ्या मसाल्यांमध्ये आणि एकदम स्लो गॅसवर आपण याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटसाठी, खूप होतं दहा पंधरा मिनिट, तेवढ्यात ते एकदम सॉफ्ट होऊन जातं है ना. असे याला सगळं मिक्स करून घेणार. आज कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे, कोथिंबीर ॲड करा तुम्ही याच्यामध्ये. बघा छान असं मिक्स केलं आहे मी आणि याला असं झाकून ठेवायचं एक दहा मिनिटासाठी आणि मग अधूनमधून हलवत राहा. आता जोपर्यंत आपलं ना चिकन शिजतंय तोपर्यंत आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आणि भिजवत ठेवायचे आहेत. बघा हा तांदूळ बघून घ्या एकदा कोणता तांदूळ आहे, मलाही याचं क्लिअर नाव माहीत नाही आहे. biryani स्पेशल तांदूळ आहे हा. तर याला मी छान असं धुवून घेते आणि याला भिजवत ठेवते. जोपर्यंत आपलं चिकन शिजतंय ना तोपर्यंत याला भिजवत ठेवायचं आहे, म्हणजे एक पाच दहा मिनिट, पाच मिनिट भिजवत ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर याला वाफळून घ्यायचं आहे. ते वाफळायचं कसं तेही दाखवते मी तुम्हाला. बघा छान असं मी तांदूळ धुवून घेतलाय आणि याला भिजवत ठेवणार आहे एक पाच मिनिटासाठी मी, आणि नंतर त्याला वाफळायचं कसं ते दाखवते मी तुम्हाला पुढं. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप अजिबात करू नका, कारण काय होईल स्किप केलं तर तुम्हाला पूर्ण प्रोसेस करणार नाही, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर पाहू आपण चिकन कसं झालंय. मोजून सात मिनिट झाले आणि चिकन बऱ्यापैकी आपलं वाफळलेलं आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे आपल्याला, एकदम गॅस स्लो ठेवायचा आहे आणि इकडे एक मी कढाई गरम कर करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला तांदूळ वाफ तांदूळ जे आहेत ना ते वाफळून घ्यायचे. बघा यामध्ये मी ऑइल टाकलंय तो ऑइल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बघा चवीपुरती अद्रक लसणाची पेस्ट टाकायची. एक चम्मच टाकली आहे मी. तर ही अद्रक लसणाची पेस्ट यासाठी की आपला तांदूळ जो आहे ना तो फक्त पाण्यात नाही वापरायचा आहे, आपल्या पाण्यात वापरायचा नाहीये, आपल्या तांदळाला सुद्धा टेस्ट यायला हवी. त्यामुळं हा स्टेप अतिशय गरजेचा आहे. अद्रक लसणाची एक चम्मचभर पेस्ट तुम्ही टाका, छान परतू द्यायचा आहे आणि एक चम्मच जिरा टाकायचा आहे. त्याचबरोबर एक चम्मचभर आपल्याला शहाजिराही टाकायचा आहे यात. छान यालाही परतून घ्यायचं आहे आपल्याला लाल होईपर्यंत. आणि यात आता आपण पाणी टाकणार आहोत. पाणी प्रमाणापेक्षा जास्तच टाकायचं आहे आपल्याला. मी पाणी सगळं टाकलं यात. आपले तांदूळ आहेत अर्धा किलो, थोडेसे वरती असतील, मे बी अर्धा किलोच असतील. आणि आपलं चिकन जे आहे ते आहे पाऊण किलो. तुम्ही पाऊण किलो चिकन आणि पाऊण किलो तांदूळही घेऊ शकता. मी तर अर्धा किलो तांदूळ घेतलेत. आता ह्या पाण्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आपल्याला आणि त्यानंतर हा तांदूळ जो आहे ना तो आपल्याला त्यात टाकून द्यायचा आहे. आणि हो, यात मीठ टाकायला विसरू नका, कारण आपल्या भातालाही मीठ लागला हवा लागायला हवा, हो की नाही, त्यामुळे मीठ टाकून घ्या. तर पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. आता यात आपल्याला तांदूळ जो आपण भिजत ठेवला होता त्याचं मी सगळं पाणी काढून घेतलंय, तो टाकून द्यायचा आहे. या पद्धतीनं सगळा तांदूळ हळूहळू टाकून द्यायचा आहे. आपण ऑलरेडी तो भिजवलेला आहे, त्यामुळं तो एकदम असा अल्लड टाकून द्यायचा आहे, त्याचा तुकडा नको व्हायला तांदळाचा. आणि जास्त या तांदळाला हलवायचंही नाही आपल्याला. एकदा हलवून एक दोन मिनिट फुल गॅसवर उकळी येऊपर्यंत ठेवायचा आहे आणि त्यानंतर गॅस आपल्याला स्लो करायचा आहे. तुम्ही जर या पद्धतीने biryani कराल ना तर नक्कीच मी तुम्हाला गॅरंटी देते की आपल्या हॉटेलच्या बिर्याणीलाही मागं पाडू शकेल. इतकी सुंदर biryani, इतकी चविष्ट biryani तयार होते. इकडे बघा आपलं चिकन किती छान वाफळलंय आणि सुगंधही फार सुंदर येतोय. आता तुम्हाला या व्हिडिओतून कळणार नाही, पण फार सुंदर असा सुगंध येतोय, चविष्ट असा. आणि तुम्ही बघू शकता यात मी कुठल्याही प्रकारचं पाणी ॲड केलेलं नाहीये, तरी याला छान असं पाणी सुटलंय. त्यामुळं आपल्याला जे तांदूळ आहे ना फक्त सत्तर टक्के शिजवून घ्यायचं आहे, कारण यात ऑलरेडी पाणी असतं ना, तर त्या पाण्यातही आपला तांदूळ शिजून निघतो त्यासाठी. तर सगळा तांदूळ मी टाकून घेतला आहे आणि याला फक्त मी एकदा असं हलवून घेणार आहे आणि एकदम फुल गॅसवर मी याला उकळी येऊ देणार आहे एक, आणि त्यानंतर मग हा ग्लास गॅस जो आहे तो स्लो करणार आहे. तर अति महत्त्वाची जी स्टेप आहे ती पुढं मी तुम्हाला सांगणार आहे की दम कसा द्यायचा आहे याला. आता तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा.
तर बघा पाण्याला उकळी आली, आपल्या तांदळाला उकळी आली आहे, छान अशी उकळी आली याला. आणि आता आपण याचा गॅस जो आहे तो असा स्लो करणार. स्लो गॅसवर याला या तांदळाला आपल्याला सत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे. आता एका उकळीतच तुम्हाला दिसून येत असेल की तांदूळ हा चाळीस टक्के शिजलेला आहे. फक्त तीस टक्के अजून तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटात हा तांदूळ होऊन जाईल आणि त्यानंतर आपण दम देणार आहोत. तर आपलं चिकन असं छानपैकी शिजलेलं आहे आणि आपले जे तांदूळ आहेत तेही जवळपास साठ सत्तर टक्के छान असे शिजलेले आहेत, दिसत असेल तुम्हाला. तर आपल्याला काय करायचं आहे आता, याला एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे. अति महत्त्वाची जी स्टेप आहे आपल्या biryani ची, दम देण्याची, आणि ही माझी पद्धत आहे, कोणाला आवडेल कोणाला नाही आवडणार, पण माझा अनुभव सांगते मी तुम्हाला, खूप छान लागते अशी biryani. तर बघा असा जो तांदूळ जो आहे आपला तो एखाद्या झाऱ्याने असा छान असा निथळून घ्यायचा आहे आपल्याला आणि तो असा यात सोडून द्यायचा आहे. यात पाणी आपल्याला अजिबात घ्यायचं नाहीये, पाणी सगळं असं छान असं निथळू द्यायचं आहे भाताचं. आणि त्यानंतर बघा पाणी असा तांदूळ आपल्याला छान असा सगळीकडे पसरून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी असं छान असं सगळा तांदूळ मी पसरून घेतलाय याच्यावर चिकनवर, आणि अर्धाच तांदूळ पसरून घेतलाय मी. आता हा अर्धा तांदूळ माझा अजून शिजतोय, म्हणजे याला या अर्ध्या तांदळाला आपल्याला नव्वद टक्के शिजवून घ्यायचंय. त्यासाठी अर्धा तांदूळ मी यातच ठेवलाय आणि अर्धा तांदूळ हा असा पसरून घेतलाय. आता यावर आपल्याला छान अशी तुपाची धार सोडायची आहे. जेही तूप असेल तुमच्या घरात, हे घरी बनवलेलं तूप, गावरान तूप आहे. छान सगळीकडे असं तूप आपल्याला टाकून घ्यायचंय. छोटा चम्मच आहे त्यामुळे एक सात आठ चम्मच टाकून घेते मी.
तूप नसेल तर तेलाची धार तुम्ही सोडू शकता, काय हरकत नाही. आणि असा फूड कलर आपल्याला ऑप्शनल आहे, टाकायचं तर टाका, नाही तर काय हरकत नाही. असा फूड कलर मी डायरेक्ट पावडर टाकून दिली आहे थोडीशी, तुमच्या आवडीनुसार कलर तुम्ही वापरू शकता. हा ग्रीन कलर आणि हा केशरी कलर असा मी यूज केला आहे. आणि याच्यानंतर आपल्याला पुन्हा एक लेअर भाताची, उरलेल्या भाताची टाकून द्यायची, छान अशी पसरून टाकून द्यायची आहे. तर त्याला त्या भाताला आपल्याला नव्वद टक्के शिजू द्यायचं आहे. तर बघा हा भात आपला छान असा शिजलेला आहे. आता यालाही यात टाकून घेऊ आपण अशा पद्धतीनं. यूट्यूबवर फार फार रेसिपी भेटतील तुम्हाला, पण इतके कुटाने करायला लावतील ना त्याचा काही मेळच लागत नाही. पण ही एकदम छोपी सॉरी एकदम सोपी आणि छान अशी पद्धत आहे जे मी स्वतः यूज करते, स्वतः घरात अशा पद्धतीनं करते मी दम बिर्याणीची. काही म्हणा तुम्ही, dam biryani म्हणा किंवा सिंपल म्हणा, पण या अशा पद्धतीने एकदा नक्कीच करून बघा. आणि हां, आवडल्यास कॉमेंट्स करायला अजिबात विसरू नका. मला सांगा कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी. कदाचित व्हिडिओ माझा जास्तच हललेला आहे, पण ठीक आहे, तेवढं तुम्ही ॲडजस्ट करा आणि रिव्ह्यू नक्की द्या मला लाईक, कमेंट्स आणि शेअरच्या माध्यमातून. तर सगळा भात मी यात टाकून घेतलेला आहे बघा, छान असं टाकून घेतला आहे मी. आता याला आहे ना मी याच्यावरही थोडासा फूड कलर मी असा टाकणार आहे, दोन्ही पण. तुम्ही हवं तर कालवून पण टाकू शकता, पण मी असंच टाकते. आणि याला असं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे असंच झाकून ठेवायचं आहे आपल्याला पंधरा मिनिट आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. आणि या झाकणावर जड असं काहीतरी ठेवून द्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून कुठूनही आपली वाफ बाहेर यायला नको. आता याला दम बसल्यानंतर मी तुम्हाला biryani दाखवते कशी झाली ती. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा दहा मिनिट झालेत आणि आता बघणार आहोत की biryani कशी झाली आपली, दम कसा बसलाय. सगळ्यात अगोदर गॅस बंद करू आपण.
तर बघा तुम्ही, छान दम बसलाय. आपले जे तांदूळ आहेत ना ते उभे झालेत, तर समजून जायचं की आपला दम छान बसलेला आहे. तांदूळ छान असे शिजलेत आपले आणि बघू शकता तुम्ही वरपर्यंतचे तांदूळ एकदम छान असे शिजलेत आपले. आणि हा आपला मेन आयटम तुम्हाला मी ताटात काढून दाखवते एकदा biryani. biryani पूर्ण तयार आहे आणि हे बघा दिसते की नाही जबरदस्त. आणि आपल्या साईडला याच्यासोबत असणार कुचुंबर, कोशिंबीर.
वा वा.
तुम्ही काय म्हणता कमेंट्समध्ये सांगा. आणि हे कसं बनवलं हे रील्सवर टाकणारच आहे मी.
हाय.
तर बघा, ट्राय करा घरी आणि सांगा मला कमेंट्समध्ये कसं वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ, माझी रेसिपी. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.